महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र आणि संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडाळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करिअर कट्टा उपक्रम अंतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि महाविद्यालयांची भूमिका याविषयी दोन दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेला आज कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयात सुरुवात झाली. या कार्यशाळेत राज्यभरातून विविध विद्यापीठातले आणि जिल्ह्यातले सुमारे एकशे पन्नास प्राचार्य आणि जिल्हा समन्वयक उपस्थित आहेत. महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक महाविद्यालयात करिअर कट्टा हा उपक्रम सुरू आहे. या उपक्रमाअंतर्गत या राज्यस्तरीय कार्यशाळेचं उद्घाटन कराची महाराष्ट्रीय शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन अरविंद शिरसाट आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वडाच्या रोपट्याला जल अर्पण करून करण्यात आलं. कार्यशाळेची सुरुवात महाराष्ट्र गीतानं झाली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी करिअर कट्टाचे विभागीय प्र प्राचार्य प्रवर्तक डॉक्टर अतुल साळुंखे, संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या प्राचार्या तथा करिअर कट्टाच्या प्राचार्या प्रवर्तक डॉक्टर स्मिता सुरवसे, राज्यस्तरीय गर्जे ग्लोबल समितीचे प्रमुख डी जी फोंडेकर, करिअर कट्टाचे सहविभागीय समन्वयक प्राध्यापक डॉक्टर बबन सिनगारे, करिअर कट्टाचे तालुका समन्वयक प्राध्यापक अजित कानशिडे आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्राचे अध्यक्ष यशवंत शितोळे व्यासपीठावर उपस्थित होते. अध्यक्षस्थानावरून बोलताना करिअर कट्टाचे विभागीय प्राचार्य प्रवर्तक डॉक्टर अतुल साळुंखे यांनी महाविद्यालयाला भेडसावणाऱ्या विविध प्रश्नांकडे लक्ष वेधलं.
तर ह्या कार्यशाळेसाठी आपण जे नियोजन करत असतो त्या नियोजनामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपली शैक्षणिक भूमिका. आणि ही शैक्षणिक भूमिका करत असताना सगळ्याच प्राचार्यांना सध्या वर्कलोडचा प्रश्न सातत्याने भेडसावतो आणि म्हणून महाविद्यालयाची भूमिका काय असली पाहिजे नव्या शैक्षणिक धोरणामध्ये त्यावर आपल्याला चर्चा करण्यासाठी जर ही कार्यशाळेमध्ये संधी असेल तर ती आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. कारण आत्ता जी एक्सेल शीट आपल्यापर्यंत पोचलेली आहे ती एक्सेल शीट आपण जर पाहिली असेल तर ती सगळ्यांसाठी सामूहिक आहे. पूर्वी प्रत्येक जे डी वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं नियोजन करत होते, पण आत्ता जी काही एक्सेल शीट आलेली आहे ती सगळ्यांना सामूहिक आहे आणि त्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच प्रश्न भेडसावतो तो पाचवं शीट आणि सहावं शीट. प्रत्येकाच्या मनामध्ये शंका अशी आहे की सहावं शीट वेगळं केलं आहे म्हणजे आमचा वर्कलोड काउंट होईल की नाही होईल याच्यावर आहे. पण खऱ्या अर्थाने आपली भूमिका काय असली पाहिजे तर आपण अभ्यास मंडळाने जो सिलेबस बनवलेला आहे त्या सिलेबसची भूमिका महत्त्वाची आहे, ज्याला आपण एस एस सी म्हणतो. एस ई सी आणि बी ई सी हे दोन जे आस्पेक्ट आहेत जे मेजरशी रिलेटेड आहेत ते सब्जेक्ट देताना आपण प्रॅक्टिकल अप्रोचने दिले पाहिजे.
मग सायन्सची लोकं म्हणतात आमचे काही पेपर थेअरी आहेत आणि काही प्रॅक्टिकल आहे. तसा अप्रोच नाही आहे, तो स्किल बेस्डचा अप्रोच आहे. आणि स्किल बेस्ड अप्रोच करताना आपल्याला त्यामध्ये सब्जेक्ट अशा पद्धतीने दिला पाहिजे की जो सब्जेक्ट तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल नॉलेज येईल. फॉर एक्झाम्पल अकाउंटन्सी असेल तर जी एस टी असला पाहिजे, डायरेक्ट इनडायरेक्ट टॅक्स ॲप्लिकेशन्स असले पाहिजे, किंवा डायरेक्ट इनडायरेक्ट टॅक्सचं जे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर आपण कशा रीतीने आपला I T R भरू शकतो किंवा आपलं इन्कम टॅक्सचं आपलं स्वतःचं इन्कम टॅक्स रिटर्न आपण कसं भरू शकतो, अशा प्रकारचे पेपर जर तुम्ही दिले तर त्याला प्रॅक्टिकल अप्रोच होईल आणि तो तुमचा सिलेबसचा किंवा त्या वर्कलोडचा पार्ट. मी कराची संस्थेचे सन्माननीय व्हाईस चेअरमन श्री शिरसाट सरांना विनंती करतो की मगाशी मी आपल्याशी संवाद साधला, पण प्राचार्यांच्या समोर सांगतो की आम्हाला सी एच बीचा खूप मोठा प्रश्न भेडसावतो आहे. हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर संस्था अध्यक्षांनी शासनाला पत्र देणं गरजेचं वाटतंय की जोपर्यंत ते शासनाला पत्र देणार नाही की आम्हाला किती अडचणी येत आहेत, सी एच बी अपॉइंटमेंट असेल, सी एच बीच्या नेमणुका असतील, या सगळ्या बाबतीत मोठ्या शहरांना कमी प्रॉब्लेम्स आहेत. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये म्हटलं तर सी एच बी लगेच उपलब्ध होतात तरी, कारण तेवढे नेटसेट आहेत. पण जर आम्ही ग्रामीण भागामध्ये आलो तर आम्हाला मोठा प्रश्न पडतो. एखाद्या भागामध्ये समजा इथलं उदाहरण घेईल, कुडाळमध्ये जर दोन हिस्ट्रीचे सी एच बी असतील तर कुडाळ कॉलेज ते दोन्ही आपल्याकडे ठेवेल. मग त्यावेळेस इथलं वेंगुर्ला कॉलेज असेल, बांदा कॉलेज असेल, मालवण असेल, देवगड असेल, यांना शॉर्टफॉल येईल. तर हा शॉर्टफॉल जर भरायचा असेल तर कॉन्ट्रॅक्च्युअल झाल्या पाहिजे. कॉन्ट्रॅक्च्युअल या अर्थाने की एका कॉलेजला एक पद भरलं जाईल, तोच माणूस दुसऱ्या कॉलेजला अवेलेबल होईल त्या पिरियडमध्ये. तर अशा पद्धतीचं आपल्याला काही करता येतंय का, त्याच्यावर जर संस्था अध्यक्षांनी ठोस अशी भूमिका घेतली, कारण नॉन टीचिंग स्टाफही कमी आहे. मला इथल्या नॉन टीचिंग स्टाफला धन्यवाद द्यायला पाहिजे. खरं तर त्यांनी प्राचार्यांचं कौतुक करणं ही आमच्या प्राचार्यांच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाची बाब असते, नाहीतर प्राचार्याला शिव्या घालणं हाच भाग असतो, कारण प्राचार्याला उठसूट नॉन टीचिंग शिवाय हालतच नाही. आम्ही त्यांची जेवणाची टायमिंग मोजतो. माझा एकदा क्लर्क मला म्हणाला होता, सर मी आत्ता वीसच मिनिटं झाले हो, तेवढ्यात तुम्ही फोन केला. हो मला माहिती आहे, गरज आत्ता आहे मला तुझी, म्हणजे असं होतं. आणि त्यांना वाटतं की आमच्या जेवणावरही यांचा वेळ ठरलेला असतो, किती वेळ आम्ही जेवायचं.
कार्यक्रमाचे उद्घाटक अरविंद शिरसाट यांनी कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचा इतिहास सांगून करियर कट्टा राज्यस्तरीय कार्यशाळेला शुभेच्छा दिल्या.
दोन जानेवारी एकोणीसशे वीसला या शाळेचं उद्घाटन झालं आणि ही सगळा परिसर आमच्या एम एस सी मंडळाच्या ताब्यात आला. आज तो कायम मालकी तत्वावर असल्याकारणाने चौऱ्याऐंशीमध्ये मंडळाने हे कॉलेज सुरू केलं आणि आज या ठिकाणी हा तुमचा उपक्रम जो का होतो आहे, खरं म्हणजे अशा प्रकारचा राज्यस्तरीय उपक्रम आमच्याकडे घेणं म्हणजे मॅनेजमेंटच्या दृष्टीने कठीण असतं, पण मॅडमनी तेही सगळ्यांच्या मदतीने घेतला आहे, चांगल्या प्रकारे पार पाडतील याच्याबद्दल मला खात्री आहे. आणि परत तुम्ही मला या ठिकाणी आयोजक असून सुद्धा अध्यक्ष केला, म्हणून तुम्हालाही मी धन्यवाद देतो.
कुडाळ कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे यांनी कुडाळ कॉलेजची देदीप्यमान वाटचाल उपस्थितांसमोर मांडली. सर्वांचं स्वागत आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्राचे अध्यक्ष यशवंत शितोळे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करिअर कट्टाचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर अजित दिघे यांनी, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अजित कानशिडे यांनी केलं. या कार्यशाळेला राज्यभरातून विविध विद्यापीठातील आणि जिल्ह्यातील सुमारे एकशे पन्नास प्राचार्य आणि जिल्हा समन्वयक उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीत पहिल्या दिवशी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. उद्या सव्वीस ऑक्टोबरला या कार्यशाळेची सांगता होणार आहे. यावेळी पालकमंत्री तथा मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्यासह इंजिनिअरिंग आणि व्हॅल्यू मॅनेजमेंट सल्लागारचे chairman Rajan Nagare, Tata Motors passenger vehicle limited पुणेचे उपमहाव्यवस्थापक रवींद्र पडवळ, आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर, राज्याच्या महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे सभापती अरविंद साठे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.